श्री शिवाय नमस्तुभ्यम, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या aadhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव विश्वपती अधिपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. शिवपुराण कथेनुसार भगवान शिवशंकराच्या मंदिरात शिवलिंगावर तुमच्या राशीनुसार अभिषेक, पूजा, नामस्मरण केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व संकटे, दुःख, दारिद्र्य, प्रत्येक संकट नष्ट होईल. आज आपण शिवपुराणातील भगवान शंकराचे शि-, रा-, शिवलिंगावर बारा राशीनुसार खूप प्र-, चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. तसे बारा राशीनुसार बारा मंत्राद्वारे श्री गणेश तुमची सर्व मनोकामना, इच्छा, कार्यसिद्धी होईल असे सर्व मनोकामना इच्छा पूर्ण करतील असे राशीनुसार गणेशाचे मंत्रही पाहणार आहोत. तर हे मंत्र ब्रह्मदत्त त्यागी हापुंड यांच्या विश्वासावरचे मंत्र आहेत. तर मेष ओम लंबोदराय नमः, ओम वृषभ ओम विघ्नेश्वराय नमः, मिथुन ओम गौरीपुत्राय नमः, कर्क ओम गजाननाय नमः, सिंह ओम वक्रतुंडाय नमः, कन्या ओम वरदहर्ते नमः, तुला ओम विघ्नहर्ताय नमः, वृश्चिक ओम रिद्धिदाताय नमः, धनु ओम सुखकर्ताय नमः, मकर ओम मंगलदाताय नमः, कुंभ ओम सिद्धिदाताय नमः, मीन ओम मोदकप्रियाय नमः. तर हे श्री गणेशाचे बारा राशीनुसार मंत्र आहेत. मैत्रिणींनो, यामध्ये कुठेही कुठलीही अंधश्रद्धा पसरवणारे उपाय नसून हे शिवपुराण कथेतील आवर्जून महाराजांनी सांगितलेले उपाय आहेत. यातील प्रत्येक राशीच्या व्यक्तीने तुम्हाला जसं जमेल तसं यातील मनोभावे उपाय करायचे आहेत. रोज जमत नसेल तर आठवड्यातून एकदा तरी यातील ज्यांची ज्यांची रास आहे त्या राशीनुसार मनोभावे आणि श्रद्धापूर्वक विश्वास ठेवूनच उपाय करावेत. आणि उपाय करणे जमत नसेल तर निदान ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा तरी निदान अखंड जाप मुखात ठेवावा. नामस्मरणाने अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊ शकतात. ज्या तुमच्या नशिबात नसलेल्या गोष्टीसुद्धा तुम्हाला नामस्मरणाने मिळू शकतात. तर आता आपण बारा राशीचे उपाय पाहूयात. नंबर एक, मेष. मेष राशीचा स्वामी मंगळ असून मंगळाची शिवलिंगाच्या रूपात पूजा केली जाते. या राशीच्या लोकांनी शिवालयात जाऊन शिवलिंगाला कच्चे दूध आणि दही अर्पण करावे. तसेच भगवान शिवाला धोत्र्याचे फूल आणि धोत्र्याचे फळ मनोभावे अर्पण करावे. कापूर प्रज्वलित करून तुपाचा दिवा प्रज्वलित करून देवाची मनोभावे आरती करावी. नंबर दोन, वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांनी कोणत्याही शिवमंदिरात जाऊन भगवान शंकराला पाच पिंपळाची पाने आणि उसाच्या रसाने अभिषेक करावा. त्यानंतर शिवलिंगावर कुठेही पांढरे फूल, अत्तर अर्पण करावे. शेवटी देवाला गोड कुठलीही मिठाई अर्पण करून मनोभावे भगवान शंकराची आरती करावी आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. नंबर तीन, मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी स्फटिकापासून बनवलेल्या शिवलिंगाची मनोभावे पूजा करावी. तर उत्तम स्फटिकाचे शिवलिंग उपलब्ध नसल्यास इतर कोणत्याही शिवलिंगाची मनोभावे पूजा करावी. मिथुन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर गुलाल, चंदन, पिवळे असो किंवा लाल, अत्तर, एक लोटा जल इत्यादीचा मनोभावे अभिषेक करावा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. गोडाचा कुठलाही नैवेद्य दाखवून मनोभावे शिवलिंगाची पूजा करावी. नंबर चार, कर्क रास. कर्क राशीच्या लोकांनी भगवान शिवाला अष्टगंध आणि चंदनाचा अभिषेक करावा. ज्वारीची भाकरी अर्पण करून शिवलिंगाची मनोभावे पूजा करून दररोज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे आणि जल अर्पण करत असताना मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत अर्पण करावे. नंबर पाच, सिंह. सिंह राशीच्या लोकांनी कुठल्याही फळाच्या रसात आणि पाण्यात साखर विरघळून शिवलिंगाचा मनोभावे अभिषेक करावा. तसेच भगवान शंकराला पांढरे फूल आणि मिठाई अर्पण करावी. फुलासोबत बेलाचे पानही अर्पण करावे. मनात श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा आणि मनोभावे पूजा करून प्रार्थना करावी. नंबर सहा, कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी महादेवाला बोरे, धतुरा, भांग आणि पांढरी फुले किंवा धोत्र्याचे फूल अर्पण करावे. तसेच बेलपत्राचे पान जलाधारीकडे देठ असेल असे अर्पण करून नंतर त्यावरील एक बेलपत्र काढून बेलपत्रावरच गोड नैवेद्य अर्पण करावा. शेवटी कापूर मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करावा. भगवान शंकराची पूजा केल्यानंतर अर्ध परिक्रमा करावी. आपण कधीही शिवलिंगाला पूर्ण परिक्रमा करायची नाही. असे केल्याने लवकरच जे काही तुमचे शुभ फळ आहे ते मिळेल. नंबर सात, तुळा रास. तुळा राशीच्या लोकांनी एक लोटा जलामध्ये जे काही तुमच्याजवळ विविध प्रकारची फुले आहेत ती फुले पात्रात टाकून त्या पाण्याने भगवान शिवाला अभिषेक करावा. यानंतर भोलेनाथाला एक बेलपत्र समर्पित करून तांदूळ, चंदन इत्यादी मनोभावे अर्पण करावे. शेवटी मनोभावे आरती पूजा करावी. नंबर आठ, वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी शिवलिंगाला शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. मध आणि तुपाने अभिषेक घालून पुन्हा पाण्याने अभिषेक करावा आणि आरती करावी. लाल रंगाची फुले अर्पण करावे. पूजानंतर मसूर डाळ अर्पण करावी. नंबर नऊ, धनुरास. धनुराशीच्या लोकांनी शिवलिंगाला तांदूळ शिजवून शिव शिव शिजवलेला भात थंड करून शिवलिंगाला श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत ते अर्पण करावे. सुकामेवा म्हणजेच लेपन करावे आणि सुकामेवा अर्पण करावा. बेलाचे पान, गुलाब इत्यादी मनोभावे अर्पण करून मनोभावे आरती करावी. नंबर दहा, मकर रास. मकर राशीच्या लोकांनी शिवलिंगाला जे का आपले आपल्याकडे गहू आहेत त्या गव्हाचे शिवलिंग बनवून पूर्ण झाकून घ्यावे. मनोभावे पूजा विधी करावी. पूजा विधी पूर्ण झाल्यानंतर गरजू लोकांना गहू दान करा. या उपायाने तुमच्या समस्या भगवान भोलेनाथ नक्की दूर करतील. नंबर अकरा, कुंभ. कुंभ राशीच्या लोकांनी पुढील एक उपाय करावा. पांढरे आणि काळे तीळ एकत्र करून एखाद्या एकांतेश्वर महादेव, एकांतेश्वर महादेव म्हणजे तिथे फक्त शिवलिंग असेल, दुसरे कुठलेही देव नसतील. त्यानंतर एक लोटा जल एकांतात बसून मनात कुठलीही विचार न आणता समर्पित करून काळे पांढरे तीळ अर्पण करावे आणि पूजाविधी झाल्यानंतर मनोभावे आरती करावी. आरती करत असताना ओम आकारात आरती करावी म्हणजे निराजन ओवाळावे. नंबर बारा, मीन. मीन राशीच्या लोकांनी रात्री पिंपळाच्या झाडाखाली Shiv Shakti असा एक दिवा प्रज्वलित करून पिंपळेश्वर महादेव पिंपळेश्वर महादेव या महादेवाचे बसून मनोभावे पूजा करावी आणि तिथेच बसून स्त्री आणि पुरुषांनी पस्तीस वेळा, स्त्रियांनी नमः शिवाय ओम आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. बेलाची पाने मनोभावे अर्पण करून आरती करावी. शिवलिंगावर हरभरा डाळ मनोभावे अर्पण करावे. हे अर्पण करत असताना पिंपळेश्वर महादेवाचे या नामाचे सतत स्मरण ठेवावे. पूजेनंतर एखाद्या गरजू व्यक्तीला जे काही तुम्हाला शक्य असेल ते दान करावे. शक्य असेल तर हरभराची डाळ दान करावी. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा, ओम नमः शिवाय टाईप करा, लाईकही करा. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, ओम गण गणपते नमः. धन्यवाद.